नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे ढाबा स्टाईल मलाई मेथी मटारची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे छोट्या वाटीनं दोन चमच्याची वाटी आहे, एक वाटी बेसनचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, लसूण अद्रकची पेस्ट, अर्धी जुडी मेथीची आहे, एक वाटी मटारचे सोले आहेत आणि कोथिंबीर आहे आणि एक लस एक मिरची आहे. तर मटार जे आहे ते वजनानं पाव किलो आहेत. पाव किलो शेंगाचे मी सोले काढून घेतलेले आहेत. मेथी जी आहे छान अशी बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कोथिंबीर पण चिरून घ्यायची आहे आणि मिरची जी आहे ते आपल्याला फोडणीसाठी वापरायची आहे. तर मिरचीला मध्यभागून कापून त्याचे तीन आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, ते आपल्याला फोडणीसाठी वापरायचं आहे. त्यानंतर आता मी कढईमध्ये सर्वप्रथम एक वाटी बेसन आणि एक वाटी गव्हाचं पीठ हे भाजून घेणार आहे. मस्त असं आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचं आहे आणि हे आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचं आहे. मस्त असं लाल लाल झालं की असं वास सुटल तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आता मी कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तेल असं छान गरम झाल्याच्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिरची, त्यानंतर लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे. मस्त अशी लाल झाली की आपल्याला घालायचं आहे मेथी आणि मठार. मेथी मठार आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. परतून घेतल्यामुळं काय होईल, मठार जे आहेत ते मऊ पडतील. त्यानंतर आता आपल्याला लगेचच मेथीमध्येच थोडीशी कोथिंबीर पण ॲड करायची आहे, चव जे आहे ते छान लागेल. आणि मसाले जे आहे ते आपल्याला थोड्या वेळात वाफवून मगच आपल्याला मसाल्याचा वापर करायचा आहे. हे तिखट जे आहे तर मी हे मिरच्या भाजलेल्या टाकणार आहे आणि तिखट जर तुमच्याकडे भाजलेलं नसेल तर तुम्ही लगेचच तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर माझ्या तिखटामध्ये पण थोडासा असा मसाला आहे, त्यामुळे मी इथं मसाला ॲड करणार नाही भाजीमध्ये. एक चमचा तिखट आहे छोट्या चमच्यानं. त्यानंतर मी घेतलेलं आहे बेसन आणि गव्हाचं पीठ भाजलेलं, चवीनुसार मीठ, गरम मसाला आहे एक चमचा. गरम मसाला जे आहे ते घरगुती बनवलेला पण घेतला तर चालेल. चवीनुसार आवडीनुसार आपली हळद घेतलेली आहे, एक चमचा शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा तीळ आणि कारळाचं कूट आहे. तर असं मस्त परतून घेतल्याच्यानंतर आपल्याला गरम असं उकळी आलेलं पाणी ॲड करायचं आहे. तर मी दोन वाट्या करत आहे. तर दोन वाट्या टाकल्यानं काय होईल, भाजी आपली शिजायला मदत होईल. मटारचे जे सोले आहेत ते मऊ पडले पाहिजे. त्यानंतर आता मी घालणार आहे कोथिंबीर आणि त्यानंतर वरून आपल्याला टाकायचे आहे मलाई. मलाई जी आहे ते मी अशी छान अशी फेटून घेतलेली आहे, ती घालून आपल्याला वा झाकून ठेवायचं आहे सात आठ मिनटासाठी. आणि वरून पण आपल्याला नंतर मलाई गार्निशिंगसाठी वापरायची आहे. मस्त आता ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. थोडीशी जी भाजी होती ना ते कच्चे होते मटार म्हणून मी परत एकदा झाकून ठेवली होती. मस्त आता आपली मेथी मटार तयार झालेली आहे. या जेवायला.